नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आपण पाहत आहोत रक्षाबंधनच्या दिवशी प्रतिमा स्वतः प्रतापला राखी बांधायला आलेली पाहून सगळ्यांना खूप आनंद होतो. बघता बघता तिने प्रतापला ओवाळलं, तिच्या हाताने त्याच्या हातावरती ती राखी बांधू लागते. प्रत्येकाला त्या क्षणाचा आनंदच वाटत असतो. सगळेजण खूप आनंदी असतात. सगळ्यांना ह्या गोष्टीचा आनंद झालेला असतो की प्रतिमा तिची थोडी भीती घालवून आता स्वतःहून सगळ्यांमध्ये मिक्स होऊ लागली आहे. स्वतःहून तिने राखी बांधण्यासाठी घेतलेला पुढाकार पाहून सगळ्यांना आनंद होत असतो. आणि ती जेव्हा राखी बांधते तेव्हा तिच्या डोळ्यातला एक अश्रू त्या राखीवरती पडतो आणि मग ती तिथनं प्रतापला बघते आणि तिथूनच पाठीमागे सरकते. का कुणास ठाऊक तिला काय वाटलेलं असतं त्या क्षणाला, पण प्रताप फार खुश असतो. तो तिला आवाज देत असतो तेव्हा ती पुढे निघून जाते आणि तेव्हा प्रताप तिला हाक मारून सांगतो, मला माहीत आहे तुम्हाला गोडाचा घास नाही भरवणार, पण हातावर तर देऊ शकतेस ना, असं म्हणत तो तिच्यासमोर हात पसरवतो आणि तिला म्हणतो, मला माहिती आहे ही राखी तुम्हाला जी बांधली आहे ती या भावाने तुझं रक्षण करावं त्याच्यासाठी बांधली आहे, पण तुला सांगतो मी मी तुला वचन देतो की मी तुझे कायम रक्षण करेल, असं म्हणत तिच्यासमोर तो हात पसरवून गोडाचं काहीतरी दे म्हणून मागत असतो. आता प्रतिमा देणार की नाही म्हणून सगळ्यांची उत्सुकता लागलेली असते. तेव्हा प्रतिमा मागे फिरते, सायलीच्या ताटातनं एक पेढ्याचा घास उचलते आणि तो प्रताप तिकडे बसलेला असतो त्याच्याकडे ती घेऊन जाते. प्रताप मात्र फार इमोशनल झालेला असतो. त्याच्यासमोर जाऊन साई प्रतिमा त्याला तो पेढा देते त्याच्या हातावरती. प्रताप हात पुढे करतो आणि प्रतिमा ते ठेवते आणि पुन्हा तिच्या डोळ्यात अश्रू येतात. ती प्रतापकडे अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पाहू लागते. तिला आठवत तर काहीच नाही, तो तिचा भाऊ आहे, पण आठवावं म्हणून तीही फार प्रयत्न करत असते. प्रताप फार इमोशनल झालेला असतो. तो पेढा घेतल्यानंतर त्याला खूप रडायला येत असतं की कितीतरी दिवसांनी माझ्या मनगटावर राखी आणि माझ्या हातावरती गोडाचा घास माझ्या बहिणीने दिला आहे. आणि तो तिला आश्वासन देतो, मला माहिती आहे की इतके वर्ष आपण दोघं एकमेकांना भेटलो नाही, तुझं रक्षण मी करू शकलो नाही. वीस वर्षापूर्वी तुला मी वचन दिलं होतं मी कायम तुझं रक्षण करेल, पण वीस वर्ष आपण एकमेकांपासून दूर राहिलो, तुझं रक्षण मी करू शकलो नाही, त्याच्यासाठी तू मला माफ करशील ना, असं म्हणून तिच्याकडे तो पाहू लागतो. आता तिलाही खूप रडायला येत असतं. तो जे काही बोलत असतो वीस वर्षांबद्दल, तिने घालवलेले क्षण आणि यांनी घालवले तिच्या विरहातले क्षण श सगळे दोघांना आठवतात आणि मग ती तिथून निघून जाते. प्रताप तिला हाक मारतो पण ती मागे वळून न बघताच निघून जाते. प्रताप ढसाढसा रडत असतो, तिची माफी मागत असतो, पण ती खूपच इमो इमोशनल झालेली असते. तीही तिच्या रूमकडे रडत रडत निघून गेलेली असते. आणि मग प्रतापला रडताना पाहून सगळ्यांना खूपच दुःख होतं. सगळेजण तेवढेच जेवढा प्रताप रडत असतो तेवढेच रडत असतात.
कल्पना त्याच्याजवळ जाते, त्याला सांगते सणाचा दिवस आहे, प्लीज असं इमोशनल होऊन रडू नका ना. तेव्हा सायली सगळ्यांना उभारी देण्यासाठी सांगते, हे बघा आज ना प्रतिमा आत्या स्वतःहून आल्या, स्वतःहून त्या तयार झाल्या, स्वतःहून सगळं करायला तयार झाल्या. आज त्यांना मी काहीही सांगितलेलं नाही, त्या आज स्वतःहून सगळ्यांसोबत मनमोकळेपणाने वागत होत्या. याचाच अर्थ त्यां त्यांच्या मनात आपल्याबद्दलची भीती आता कमी होत आहे आणि प्रेम त्यांच्या जागा मनात जागा घेत आहे. आपल्यासाठी हा चांगलाच संकेत आहे ना देवाचा, असं म्हणत ती बाबांना उठवते. त्यांना सांगते की अजिबात काळजी करू नका, एक ना एक दिवस तुमच्या बहिणीला तुम्ही दिलेलं सगळं प्रेम आठवेल. तेव्हा प्रताप म्हणतो, ह्या मनगटावर तुला आज जी राखी दिसते ना ती फक्त आणि फक्त तुझ्या प्रयत्नांमुळेच आणि तुझ्यामुळेच. इतके वर्ष हा हे मनगट मोकळं होतं, पण आज ते मनगट तुझ्यामुळे राखीनी भरलंय, असं म्हणत तो सायलीचं कौतुक करू लागतो. तेव्हा जोरात पूर्ण आजी तिला म्हणते सायली, आणि सायली इकडे खूप घाबरते, काय आजी म्हणून आता मी काय चूक केली हेच तिला कळेना. तेव्हा सायलीला आजी हात पुढे कर असं म्हणते. मग सायली तिचा हात पुढे करते आणि आजी तो हात सरळ असतो तो उलटा करून स्वतःच्या हातामध्ये घेतात. सगळ्यांना आश्चर्य वाटतंय की नक्की काय झालंय, आजी एवढ्या जोरात का चिडलाय. मग आजी तिचा हात खेचत तिच्या हातावरती काहीतरी ठेवू लागतात. सगळ्यांना आश्चर्य वाटतं. मग सायली म्हणते, आजी हे काय करताय तुम्ही? तेव्हा आजी तिच्या हातावरती प्रेमाने ती राखी बांधू लागते आणि ती राखी बांधता बांधता आजी बोलते, तू आमचं आणि आमच्या ह्या घराचं संरक्षण केलं आणि संरक्षण करतो तोच तर भाऊ असतो, तूच आमची संरक्षण करणारी आज व्यक्ती, म्हणून आज ही राखी आमच्या पूर्ण कुटुंबाकडनं तुझ्यासाठी अशी भेट अशी म्हणून आशीर्वाद देते आजी. तेव्हा आजी तुम्ही दिलेला आशीर्वाद हा मी कायम लक्षात ठेवत आणि ही खूप मोठी जबाबदारी आहे जी तुम्ही माझ्यावर देत आहात असे बोलते. तेव्हा आजी म्हणते, खरं तर ही तू मिळवलेली कष्टाची आणि तुझ्या प्रयत्नांची परि परिकाष्ठाच आहे, ज्याच्यामुळे आज हे सगळे चांगले दिवस आमच्या फॅमिलीला तू दाखवले. आम्ही सोडलेली आशा तू आम्हाला पुन्हा आणून दिलीस, आमची प्रतिमा तू आम्हाला परत दिलीस, आमच्या घरावर येणाऱ्या प्रत्येक संकटाच्या समोर आमच्या अगोदर तू जाऊन उभी राहतेस, म्हणून आमचं संरक्षण होतं. हे सगळं काही आजी जेव्हा बोलत असते तेव्हा प्रत्येक शब्द न शब्द सगळ्यांना खरा वाटत असतो. खरंच सायली प्रत्येक गोष्टीच्या वेळेला सगळ्यांसमोर उभी असते, सगळे संकट ती स्वतःवर घेते. आणि आजीने एवढं कौतुक केल्यानंतर सायली फार इमोशनल होते. तेव्हा आजी तिला मिठीत घेते आणि हे पाहून सगळं अर्जुनलाही खूप अभिमान वाटतो की खरंच माझी बायको एकदम योग्य मार्गावर चालली. आणि सायली म्हणते, तुम्ही दिलेला आशीर्वाद मी कायम जपून ठेवील. हा आशीर्वादच नाही तर एक मोठी जबाबदारी आहे जी ह्या कुटुंबाने माझ्यावरती दिली. मी ह्या घरात असो नसो असं ती बोलत असतानाच तिथे कल्पना म्हणते, खरं तर आमच्या सगळ्या मनातली ही भावना जी होती ती आईंनी सगळ्यांच्या सगळ्यांच्या समोर शब्दाने मांडून दाखवली, आम्हाला ती मांडता आली नसती. आणि रविराजही म्हणतो, कधी कधी कृतीतनं दाखवावं लागते, बोलून काही सांगता येत नाही. आणि मग सायली आशीर्वाद घेते आणि पुन्हा सांगते, मी या घराचं कायम जोपर्यंत या घरात राहील तोपर्यंत संरक्षण करेल असं बोलू लागते. आणि सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. मी जोपर्यंत राहील म्हणजे कुठे जाणार आहेस तू सायली, असा सगळेजण प्रश्न तिला विचारतात. तेव्हा ती म्हणते, जोपर्यंत मी इथे आहे म्हणजे माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत, असं म्हणते मी. मग तिने तो शब्द तिथेच फिरवला. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की प्रताप कौतुक करता करता सायलीला मुलगी म्हणू लागतं आणि मुलगी म्हटल्यानंतर अस्मिता चेहरा खरंच पडूनच जातो. माझ्या मुलीला अर्जुन तू काही त्रास दिला तर तुझी काही खेर नाही, अशी धमकीही तो देऊ लागतो. खरंच अर्जुन तुझी बायको खूप हुशार आहे, गेली दोन वर्ष तिला आम्ही पाहतो आहे आणि खरंच तिने आमच्या सगळ्यांचं मन जिंकलं. मला माहिती आहे मी सुरुवातीला चांगला नाही वागलो, पण मला माफ कर असं म्हणत सायलीची ते माफीही मागतात. आणि माझ्या मुलीला कधी कोणी त्रास दिलेला मला चालणार नाही. तेव्हा लगेचच अस्मिता म्हणते, बाबा तुमची मुलगी कधीपासून झाली होती? तेव्हा तो म्हणतो, खरं तर रक्ताच्या नात्याची काही नात्यांना गरजच नसते, तिने सगळ्यांचं मन जिंकलं. असं म्हटल्यानंतर लगेच सायली त्यांच्या पाया पडते, त्यांचे आशीर्वाद मागू लागते. आणि सायलीला प्रताप म्हणतो, इथून पुढे तू माझी मुलगी म्हणून ह्या घरात राहायचंच, मी तुला सून म्हणून कधीच मी म्हणणार नाही. खरं तर तू माझी आजपासून लाडकी लेकच. सगळेजण हसत बोलत असतात. तेव्हा प्रताप म्हणतो, मी माझ्या बहिणीसाठी एक गिफ्ट ठेवलं आहे, मला विश्वास होता सायलीसारखाच की ती येऊ शकते, येणारच, त्यामुळे मी एक गिफ्ट लपवून ठेवलं. तेव्हा सगळेजण म्हणतात, पण आत्या कशा शोधणार? तो म्हणतो, तिला सापडेल अशाच जागेवर मी नेऊन ठेवलं आहे, तिच्याच रूममध्ये ते गिफ्ट मी ठेवले. मला थोडी आशा वाटू लागली होती की ती नक्की येईल, कारण सायली इतक्या विश्वासाने सांगत होती ना, विश्वास ठेवा, मग मीही तो विश्वास ठेवला आणि तिथे तिला गिफ्ट नेऊन ठेवला आहे. मग सगळ्यांना कौतुक वाटतं, पण त्या गिफ्टमध्ये काय होतं म्हणून सगळेजण विचारू लागतात. तेव्हा प्रताप म्हणतात, आमच्या बहीण भावाचं सिक्रेट आहे, मी कुणालाही सांगणार नाही मी तिला काय गिफ्ट दिलं आहे. म्हणून सगळेजण त्याला विचारतात, पण तो कुणालाही सांगत नसतो. इकडे प्रतिमा तिच्या खोलीत जाते. खोलीमध्ये गेल्यानंतर तिच्या उशीजवळ तिला काहीतरी दिसतं. मग ती ती उशी बाजूला ठेवते आणि पाहते, ते एक फोटोमध्ये काहीतरी असतं. त्या फोटोला ती निरखून पाहू लागते. तेव्हा त्या फोटोमध्ये तिला तिचा आणि प्रतापचे फोटो दिसू लागतात, ज्यामध्ये राखी बांधताना, गोडाचा घास भरवताना, गिफ्ट घेताना असा कोलाज फोटो असतो. आता तो फोटो पाहिल्यावर प्रतिमा खूपच इमोशनल होते. हे असं घडलं होतं आणि मला आठवत का नाही म्हणून ती स्वतःला त्रासही करून घेत असते. आणि खरंच गिफ्ट फार सुंदर होतं, जे प्रतिमाला प्रतापने दिलेलं असतं आणि सगळ्या गिफ्टचं कौतुक सगळेजण करू लागतात. उत्तम कल्पना आहे, तुम्हाला ही चांगली युक्ती सुचली कशी हो, म्हणून कल्पना प्रतापला विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो, आता माझी इतकी हुशार सून आहे, मग सुनाचा सासरा पण हुशार व्हायला हवा की नाही. मीही विचार केला असं तसं गिफ्ट देण्यात काही अर्थ नाही, ते तिला आता या क्षणाला ह्या जुन्या आठवणींना उजाळा देईल असं गिफ्ट द्यायला हवं. मग मी विचार करून ते कोलाज फोटो शोधले आणि बनवून तिच्या रूममध्ये नेऊन ठेवले आहे. आता ही कल्पना सायलीमुळे आठवली म्हणून प्रताप खरंच सायलीचं कौतुक करत असतो. अर्जुनलाही म्हणत असतो की तुझी बायको खूपच हुशार आहे हं, आणि इतकी हुशार बायको तुला कशी मिळाली, नशीब बाबा तुझं, असं म्हणत कौतुक करताना सायलीचंही कौतुक प्रताप करत असतो आणि सगळ्यांना खूप आनंदही वाटत असतो. सगळे हसत खेळत गप्पा गोष्टी करत बसलेले असतात. पुढे आपल्याला पाहायला मिळेल सायली रूममध्ये जाते. रूममध्ये झोपायची तयारी झाल्यानंतर ती सगळं काही आठवू लागते की आजचा दिवस कसा कसा गेला, किती चांगले चांगले क्षण त्यांच्या नशिबाला आले आणि ते सगळं आठवताना तिला आनंदही होत असतो. ती त्या राखीकडे एकटक निरखून पाहत असते आणि आपल्या आयुष्यात कधी कोणी नातेवाईक नाही, काही नाही, सगळं काही दूर गेलेलं असताना आपल्याला एखाद्या कुटुंबाने इतकं प्रेम देणं हे म्हणजे खूपच भाग्याचं आहे असं तिला जाणवू लागतं. त्या राखीकडे पाहताना ती इमोशनल होऊ लागते. इकडे अर्जुन तिच्याशी गप्पा मारत असतो, त्याचं त्याच्याकडे लक्षच नसतं. मग तो तिला विचारू लागतो, सायली म्हणून हाकही मारतो, पण ती तिच्या तंद्रीमध्ये असते. सायलीला तो पुन्हा हाक मारतो, तेव्हा सायली म्हणते काय, तेव्हा तो म्हणतो कुठे एवढी तंद्री लागली तुझी. ती सांगू लागते, खरं तर मला फॅमिली, कुटुंब, नाते काहीच नाही, पण ते मला हवे होते, ते ह्या घरामध्ये सगळे मिळाले. आजीने मला नात म्हणून स्वीकारलं, बाबांनी मला मुलगी मानलं आहे, सगळी नाती मला या घरात मला जशी हवी होती तशी मिळाली. पण मला ना खूप वाईट वाटतं, मी इथून गेल्यानंतर मला ह्या सगळ्या नात्यांपासून दूर जावं लागेल. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनलाही वाईट वाटू लागतं आणि ती सांगत असताना त्यालाही खूप वाईट वाटत असतं की मी इथून गेल्यानंतर मला माझी नाती पूर्वीसारखी मिळतील का. तेव्हा अर्जुन थोडा इमोशनल होतो आणि म्हणतो, खरं तर हे घर तुमचं आहे, तुम्ही स्वतःच्या बळावरती हे सगळे नाते मिळवलेले आहे, त्यामुळे ही नाती तुम्हाला सोडून कुठे कधीही जाणार नाही, ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि हे घरही तुमचंच राहणार कायम. तेव्हा सायली म्हणते, हे ना प्रॅक्टिकल नाही आहे, मी सगळ्यांची फसवणूक करते, ह्या गोष्टीचं मला फार वाईट वाटतंय, असंही ती जेव्हा बोलते तेव्हा अर्जुनला टेन्शन येतं. आता सायली काय विचार करत आहे, सायलीला खरं तर ह्या चांगल्या माणसांची फसवणूक करत आहे मी, कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर मी निघून जाणार, ह्या गोष्टीचं वाईट वाटत असतं आणि तिने आता तिची मनातली गोष्ट अर्जुनला सांगण्यासाठी प्रयत्नही केला. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, प्रतिमा आत्या काय करताय पाहण्यासाठी सायली जेव्हा येते तेव्हा तिला धमकी देताना, घाबरवताना तिला तन्वी तिथे दिसते आणि त्या प्रियाला मग ती पाहिल्यानंतर संतापच होतो तिचा. ती तिला जबरदस्ती सांगत असते, माझ्या गळ्यातलं हे लॉकेट आठव, आपलं ॲक्सिडेंट झाला तेव्हा मी हे लॉकेट घातलेलं होतं, हे माझ्याकडे होतं, हे बघ हे बघ, असं ती जोरजोरात बोलून तिला घाबरवत असते. प्रतिमा खूप घाबरली, घामाघूम झालेली आणि रडत असते. आणि हे सगळं सायलीने पाहिल्यानंतर सायली तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, ती ऐकत नसते. तेव्हा सायली तिच्या गालात एक सटकन वाजवून देते आणि तिला म्हणते, दूर राहायचं प्रतिमा आत्यापासून, जर तू अशी जबरदस्ती पुन्हा केली तर तुझी गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तिला प्रतिमा आत्यापासून दूर राहण्याची सायलीने धमकी दिली आहे. पण धमकीला जो मानणारी ती प्रिया कुठे, हो की नाही? चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.